झाले ना पण पवार साहेब?
विशिष्ट
पवार साहेब झाले ना?
चला चला सरोज पाटील.
आता दरवाजे वाजू देऊ नका. चला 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 भैया.
दादा, मराठा आरक्षणाचा लढा कायम चालू आहे. सरकारला वेळ दिली, काय मनोगत व्यक्त करा सुरुवातीला?
हम्म
सुरुवातीला तुमचं मनोगत व्यक्त करा. दादा, काल अंत वडीगोद्री येथे ओबीसी समाजाचं समाजाचं उपोषण चालू आहे आणि त्या ठिकाणी ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे आले होते आणि त्यांनी असं म्हटलंय की सगळ्या सोयऱ्याच्या आदेशाला अध्यादेशाला समर्थन करणाऱ्या प्रत्येक आमदाराला पाडू असं ते म्हटले आणि जे जी आर केलेले सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अंमलबजावणी रद्द करा आणि जे जी आर काढले कुणबी बाबत नोंदीबाबतचे ते रद्द करा असंही म्हटले.
बघू टायमाला कसं दुसरं काही असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही ना कधीच. दहा महिन्यात बोललो का? पण त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं आहे. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललो नाही.
म्हणजे विरोधक नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेकडे कसं बघताय तुम्ही?
तेरा तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण?
नाही, परंतु आपण
भूमिका व्यक्त करणारं सरकार. आमचा वाद सरकारशी, त्यांनी तिकडे सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला?
त्यांनी याच्यामुळे भूमिका घेतली की आपण नेहमी म्हणता की जे ओबीसी मराठा आरक्षणाला जे विरोध करतात त्यांना पाडू. आता त्यांनी तोच मुद्दा घेतला की जे ओबीसी आरक्षणाच्या आडवे येतील आम्ही त्यांना पाडू.
मग पाडन राहू दे मोकळं महाराष्ट्र.
भाजपचे नेते आहेत आमदार बबनराव लोणीकर, ते असं म्हटले आज परभणीमध्ये की चाळीस वर्ष मराठा मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते चाळीस वर्ष राज्याचे, परंतु आरक्षण दिलं नाही, पण आमच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं. दहा टक्के विषय बोलतात.
हम्म दिलं ना तेव्हा दोन अडीच करोड लोक पोरं नाही लागले की नोकरीला या पंधरा दिवसात. काय बघू आता, मला तेरा तारखेपर्यंत थांबा. आम्ही बी लेत चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाहीये, जो बघणारा नाहीये, तो बघायला लागला आता. आणि ह्या आठ दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगली सुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले पाठिंब्याचे.
मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यात सुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चाललाय. आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाहीये, कोणचा माजी आमदार येत नाहीये, कोण खासदार येत नाहीये किंवा माजी खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र मराठा समाज बघायला लागला. ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे, गरज शब्द म्हणूयात, गरज आहे हे सिद्ध झालं.
तुम्ही नेहमीच्या आरक्षणाबाबतीत जे मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करताय त्याबाबत एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास दाखवला. आता कॅबिनेट होणार आहे, त्यामध्ये या सगळ्या सर्व चर्चा होणार आहे. तुम्हाला विश्वास आहे की हा निर्णय होईल?
तर मांडण्याच्या अगोदर कसं सांगू, काय मांडलं जात आहे, काय विचारलं जात आहे, ठराव ठेवतंय कोण नेमकं, उपसमिती ठेवते का काय, तर मला त्यात बघितल्याशिवाय मी आधीच काय बोलणार त्याच्यावर.
नाही, पण सरकारचे प्रतिनिधी तुम्हाला भेटायला येत आहेत, तर त्यांच्या बोलण्यातून त्यांनी काय आश्वासन दिलं, म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहेत का यावेळेस मांडतील आणि ते काहीतरी प्रश्न मार्गी लागेल?
हे बघा, आंदोलक या राज्याचा असो किंवा देशाचा असो किंवा गावचा असो, अपेक्षा ठेवून ठेवून हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं. त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि ते जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी, ते सत्तर सत्तर वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी त्याची अपेक्षा मी एकदा तरी निवडून येईन मरूस तर. आंदोलकाची भूमिका जर ते पहिल्यांदाच.